Boys are coming in and as Bol Bachchan. Bachchan.
नमस्कार. प्रेक्षकांसाठी सूचना, आमचा हेतू कोणाच्याही भावना दुखवण्याचा नाही किंवा त्याचे समर्थनही आम्ही करीत नाही. मनोरंजन हा आमचा एकमेव उद्देश आहे. पुढील भागामध्ये अश्लीलतेची आणि शिवांची हद्दपार होणार असून त्याची पूर्वकल्पना आम्ही आत्ताच देत आहोत. धन्यवाद.
थांब, कुठे चाललीस?
कपडे वाळत घालाय.
हा, कुठे चाललीस?
सांगितलं ना, कपडे वाळत घालाय.
तू मला फार आवडतेस. केवळ तू दिसावीस म्हणून मी रोज हा खेळ बघत असतो. मला करमत नाही तुझ्याशिवाय, तुला बघितल्याशिवाय. रोज सांज वेळी पाहिजेस तुझं तुझे गरम ओठ माझ्या ओठावर त्या रात्री जेव्हा टेकले तशीच रात्र आज आहे. काढून टाक तुझ्या गळ्यातील हे चंद्रहार आणि
आणि
काढून टाक तुझ्या गळ्यातील हे चंद्रहार. त्या तिकडे पलीकडे उभे आहेत ताटवे ते चंदनाचे, ते त्या तिकडे पलीकडे उभे आहेत ताटवे.
अरे मित्रा, नवीन राहायला आला काय?
हो मग.
नाव काय?
विशाल.
अभि.
बर.
दत्ता.
अच्छा.
रोज काय कल्ला असतो तुमच्या इथं?
त्याला कळलं नाही म्हणत, प्रॅक्टिस म्हणतात, कळलं का?
कसली प्रॅक्टिस?
तुम्हाला नाही माहिती?
नाही.
रूममध्ये हिरो राहतो आमच्या.
हिरो
का?
हा, पार्थ नाव आहे त्याचं, पार्थ, कळलं?
कोण आहे?
पार्थ.
हा मग बच्चन पासून सनी लावणीपर्यंत नाचलाय सगळीकडे,
काय सांगतो?
माहित नाही? आणि हे काय असलं
हा,
कॉलेज.
करता बाय रोज
हो, रोज.
करावं लागतं कॉलेज.
काय? बर, मग आयटम बिटम असेल की
एक से एक.
येतो मग उद्यापासून कॉलेजला.
कुठं? ये की.
ठीक आहे, चलो
जाऊ का मग?
जाऊ का?
भेटू उद्या.
चल भेटू लवकरच. हा चला चला, बाय.
चला भेटू.
चला.
हवे मज पाणी पूजेला, हवे मज पाणी पूजेला, हवे मज पाणी पूजेला. घातल्यावर
हो.
चालायचं.
तू पाजणार का?
हा चल, बोर झाला मला, पटकन चल.
आणि ते कपडे पहिले चेंज कर, रोज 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 तेच.
तू घालतर अंगात काहीतरी काहीतरी आधी.
हे यार, चल लवकर, उशीर झाला आधीच.
चल की बस ना, कोण बघणार आहे?
अरे मी आणलंय ना.
मी खाणार आहे ना.
थोडं ठेव.
हा, खायचा.
आणतो मी दुसरा, खातो. तुम्ही ओय.
दोन मिनिट थांब, आत्ता झालो, सुरुवात केली.
पार्थ, आयटम बघ ना.
हम्म. यातली एखादी असे ना.
घ्या उचलून. खप खप.
हाय विशाल, आज इकडेच या पहिला.
हो.
चावाले तीन चार द्याव.
अं, थांब, हलवून घेऊन येतो.
किती वेळा आलो होता दिवसात?
विशाल, हा कोण?
हा पार्थ.
अच्छा, यही है क्या वो फिल्म में वगैरह काम करता है?
घंटा. हाँ, ये यहीच यहीच.
तो हीरो हीरोइन की तो बहुत पहचान रहेंगी भाई की.
हीरो हीरोइन, एक्टर्स लेके सिंगर तक सब कुछ बता ना उसको.
हाँ, वो अपने अवधू गुप्ते से लेके सनी लावनी तक संबंध है इनके
हाँ,
क्या बात कर रहा है?
घर के.
वो अभी पांच प्रोजेक्ट चालू है ना मेरे सलग, वो भी.
तो मुंबई को तो आना जाना रहेगा भाई तेरा.
वाऱ्या आठवड्याला.
खाली सांग.
ए किडे ये ना, चहा घेतो का?
नको रे.
घे की.
हा नको उचल्या, लय जोरात लागली रो.
हा, मग तिकडे पहिला कोपऱ्यात जा.
अबे भेंडी, भूक लागली. विसल्या, चहा आणि क्रीम रोल घे ना.
हात नाहीये, जाऊन घे.
तुझ्या घेतो ना.
हे.
बोला, लहान देव का मोठा?
क्रीम रोल दे ना. म्हणजे
म्हणजे इथल्या कॉलेजच्या मुलींना मोठा लागतो. तुम्हाला कसा पाहिजे तसं सांगा.
नाही, घुसायला एवढंच दे.
कशात?
ग्लासमध्ये चहा चहा
हे बघा, चालतंय का?
अं, चालून घेऊ.
चालते,
आणि चहा कोण तुझा?
देतो देतो. हं.
अजून अजून थोडं दे ना, थोडंसं.
चले विशाल, चल चल बाय.
हम्म.
भाई नवा भाई का भी अपने इसमें लिख दे खाते में.
अरे नाही,
ए येऊ दे ना.
नवा अजून एक दे ना.
ए अजून दोन दोन मागव, दोन.
दोन दे, दोन दे.
चायला फुकटचं भेटलं आणि बापल्याक धावलं.
ए आयुष्यात दोन गोष्टी नाही नाही म्हणायचं, एक म्हणजे खायला आणि दुसरं टायमाला.
हम्म, पॉइंट.
टायमाला लय महत्त्व आहे, त्याला नाही म्हणलं की संपलं.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे हे हे.
बोल बच्चन,
बोल बच्चन,
बोल बच्चन.
बोल बच्चन.